नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा तुमचे तुमच्या आवडत्या चॅनल हॅलो टीचरमध्ये. तर सातशे बहात्तर पदाच्या संदर्भात जी चौदा तारखेची अपडेट आहे, जो डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा निकाल आहे त्याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत. फार महत्त्वाचा जो निकाल डी व्ही टीने दिलेला आहे. सातशे बहात्तर पदाची प्रोसेस आता इकडून सुरू करण्यात आलेली आहे. ऑलरेडी ही प्रोसेस फार लेट झालेली आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता, पहिला जो पॅराग्राफ आहे याच्यामध्ये तुम्हाला देण्यात आलेला आहे की तुमची परीक्षा केव्हा घेण्यात आली, त्याचा निकाल केव्हा देण्यात आला, सगळ्या मजकूर पहिल्या पॅराग्राफमध्ये आहे. तो काही मी इथे वाचणार नाही, तुम्हाला आवश्यकता वाटत असेल तुम्ही वाचून टाका. ठीक आहे. नंतर दिला मित्रांनो दुसरा पॅराग्राफ, सदर निवड सूचीतील उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस ते एक बारा दोन हजार तेवीस व एक एक दोन हजार चोवीस याला पुनर्पडताळणी संधी आपण म्हटलं होतं एक एक दोन हजार चोवीसला, त्याला एक एक दोन हजार चोवीसला पुनर्पडताळणीची संधी त्यांनी दिलेली होती जे लोक ऑप्शन होते त्यांच्यासाठी. ठीक आहे. या कालावधीत करण्यात आली कागदपत्र पडताळणीमध्ये गैरहजर किंवा ऑप्टिंग आउट केलेल्या उमेदवारांमुळे रिक्त राहिलेल्या पदांकरता गुणवत्ता यादीतील पुढील उमेदवारांची प्रमाणपत्र किंवा कागदपत्र पडताळणी म्हणजे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन दिनांक सव्वीस दोन दोन हजार रोजी करण्यात आले. ठीक आहे. म्हणजे ऑप्टिंग आउट किंवा गैरहजर असलेल्या उमेदवारांच्या ज्या जागेकरता जे गुणवत्ता यादीतील उमेदवार होते त्याचे जे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्यात आले होते ते पुढील प्रमाणे असं त्यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. नंतर हा दिनांक सव्वीस दोन हजार चोवीस रोजी झालेला प्रमाणपत्र किंवा कागदपत्र पडताळणीचा निकाल डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनचा जो निकाल आहे या परिपत्रकाद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सध्या स्थितीत पद उपलब्ध नसलेल्या उमेदवारांचा निकाल जाहीर करण्यात येणार नाही, म्हणजे ज्याचे पद उपलब्ध नाही त्यांचा निकाल जाहीर करण्यात येणार नाही, तो होल्ड करून ठेवण्यात आलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. ठीक आहे. आता निकाल बघूया. तर निकाल बघू शकता मित्रांनो, सुप्रिटेंडंट आहे, असिस्टंट स्टोअर किपर आहे. ठीक आहे. सुप्रिटेंडंट असिस्टंट स्टोअर किपरची जी पोस्ट आहे त्याच्याकरता हा निकाल आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचे नाव शोधू शकता, मी काही सर्वांचे नाव इथे घेणार घेणार नाही आहे. ठीक आहे. बघा इथे मित्रांनो, त्याच्यामध्ये टोटल जे उमेदवार तुम्हाला दिसत असेल ते टोटल उमेदवारांची जी यादी आहे ते टोटल उमेदवारांची यादी तुम्हाला इथे दिसणार आहे. चौपन्न उमेदवार टोटल याच्यामध्ये आहे. ठीक आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचं नाव शोधा किंवा आतापर्यंत तुम्ही जर परिपत्रक हे पाहिले नसेल तर प्लीज चेक करून घ्या तुमचे नाव याच्यामध्ये आहे का. ठीक आहे. याच्यामध्ये सुद्धा भरपूर लोक आहे जे not eligible आहे, कोणी ॲबसेंट आहे, कोणी अंडर व्हेरिफिकेशन आहे. तर अंडर व्हेरिफिकेशनचे जे आहे ते निकाल क्लिअर होऊ शकतात. बाकी जे not eligible candidate आहे त्यांनी absent for documents verification, absent for documents म्हणजे not having experience and store handling and management, म्हणजे एक्सपिरियन्स नसल्यामुळे सुद्धा जे आहे ते मुले याच्यातून कटलेले आहे. ठीक आहे. तर इथे तुम्ही तुमच्या नावासमोर काय लिहिलं आहे ते बघू शकता. जर जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला इथे बघायचं झालं म्हणजे चान्सेस परत एक लिस्ट येण्याची आहे मित्रांनो, कारण की भरपूर लोक जे आहे ते क Not eligible या लिस्टमध्ये तुम्हाला दिसत असेल. तुम्ही इथे बघू शकता अंडर व्हेरिफिकेशन एक्सपिरियन्स सर्टिफिकेटमुळे अंडर व्हेरिफिकेशन आहे, not eligible आहे. काय आहे तर डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला ऑप्शन आहे, under verification experience certificate, experience certificate must होता याच्यामध्ये. तर भरपूर लोकांकडे जो आहे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट नव्हता, त्याच्यामुळे पुढच्या लोकांना चान्स मिळण्याची संधी आहे. ठीक आहे. याच्यानंतर आता तुम्ही बघू शकता इथं भरपूर जे लोक आहे नॉ not eligible आहे, त्याच्यामुळे पुढची जे लिस्ट आहे ते लवकरात लवकर येईल. ठीक आहे. नंतर आता दुसरं जर आपल्याला बघायचं झालं तर याच्यामध्ये मिलराईट मेंटेनन्स मेकॅनिकल याच्यामध्ये सुद्धा जी यादी दिलेली आहे सहा लोकांची यादी देण्यात आलेली आहे. सहा लोकांच्या यादीमध्ये under verification not eligible, eligible एक कॅन्डिडेट आहे फक्त, बाकी चार कॅन्डिडेट not eligible आहे आणि एक अंडर व्हेरिफिकेशन आहे, त्याच्यासुद्धा पुढची लिस्ट येऊ शकते. ठीक आहे. याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो millwright maintenance mechanical electrical आहे. याच्यामध्ये जी यादी देण्यात आली आहे ती दहा लोकांची यादी देण्यात आली आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर एक दोन तीन चार पाच सहा सात आठ सात स्टुड जे कॅन्डिडेट आहे ते अंडर व्हेरिफिकेशन आणि सात कॅन्डिडेट not eligible आहे आणि तीन कॅन्डिडेट अंडर व्हेरिफिकेशन, म्हणजे याच्यात हंड्रेड पर्सेंट जे आहे ते पुढची यादी येणार आहे. ठीक आहे. तर भरपूर लोक जे आहेत ते अंडर व्हेरिफिकेशन किंवा ऑप्शन काय म्हणता येईल त्याला अंडर व्हेरिफिकेशन किंवा not eligible आहे. याच्यामध्ये जर मिलराईट मेंटेनन्स मेकॅनिकल इलेक्ट्रॉनिक्समध्ये जर बघितलं तर याच्यामध्ये पाच लोकांची यादी आहे आणि पाच लोकांपैकी not eligible चार लोक आहे आणि अंडर व्हेरिफिकेशन एक आहे, म्हणजे एकही क्लिअर नाही आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारची यादी आहे मित्रांनो. म्हणजे याच्यामध्ये पूर्ण हंड्रेड पर्सेंट चान्स जे आहे ते पुढची यादी लागण्याची आहे, कारण की not eligible आहे. कशामुळे आहे तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किंवा डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला ऑप्शन असल्यामुळे किंवा एक्सपिरियन्स सर्टिफिकेट नसल्यामुळे वेगवेगळ्या कारणासाठी जे आहे ते अंडर व्हेरिफिकेशन आपल्याला दिसत असेल. ठीक आहे. अंडर व्हेरिफिकेशन किंवा जे पात्र नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे की अंडर व्हेरिफिकेशन आहे किंवा not eligible आहे. तर हे जर पहिली यादी आपण बघितली याच्यामध्ये जे किती लोकांचे नावे आहे त्याच्यामध्ये जे बावन्न लो चौपन्न लोकांचे नावे आहे याच्यामध्ये जर आपण विचार केला चौपन्न लोकांपैकी तर under verification not eligible eligible दोन कॅन्डिडेट आहे इथे, नंतर तीन कॅन्डिडेट, चार, फक्त चार कॅन्डिडेट चौपन्न लोकांमध्ये एलिजिबल आहे मित्रांनो. आणि बाकीचे जे पन्नास कॅन्डिडेट आहेत ते अंडर कोणी अंडर व्हेरिफिकेशन आहे कोणी not eligible आहे. तर पुढची जी यादी आहे ते हंड्रेड पर्सेंट सुपरिटेंडंटची येणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जी यादी आहे ती यादी बघूया. फक्त तीन लोकांची यादी पुढच्या याच्यामध्ये लागलेली आहे, ती यादी आपण आता बघूया. नंतर बघा मित्रांनो, प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणीचा निकाल परिपत्रक क्रमांक पन्नास आहे आणि हे सुधारणा परिपत्रक आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर सुधारणा परिपत्रकामध्ये जो मजकूर त्यांनी दिलेला आहे तो एकदा आपण वाचून घेऊया की कौशल्य रोजगार विभागाच्या आधिपत्याखालील व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनाच्या अंतर्गत गट क संवर्गातील वीस सातशे बहात्तर पदे भरण्याकरता ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आलेला होता. त्याच्यात सी बी टी रविवार दिनांक सोळा चार दोन हजार तेवीस रोजी घेण्यात आलेली होती.
त्याच्यानंतर पंचेचाळीस पर्सेंट पर जे ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या मध्ये समाविष्ट पदाचा समावेश करण्यात आला, त्यामध्ये पंचेचाळीस पर्सेंट गुण प्राप्त केलेल्या उमेदवारांच्या कागदपत्र पडताळणी हे जे आहे त्या नियमाच्या अधीन राहून करण्यात आलेली होती. तर याच्यामध्ये मेरिट लिस्ट एक आठ दोन हजार तेवीस रोजी उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या माहितीच्या आधारे तात्पुरती निवड सूची सुधारित करण्यात आलेली आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये आता निवड सूचीत उमेदवारांची प्रमाणपत्र कागदपत्र पडताळणी दिनांक तीस अकरा दोन हजार तेवीस ते एक बारा दोन हजार तेवीस व एक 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 दोन हजार चोवीस रोजी पूर्ण पडताळणी संधी देऊन करण्यात आलेली होती. ठीक आहे. आता त्याचा जो निकाल आहे तो घोषित करण्यात आलेला आहे, तो आता खालीलप्रमाणे आहे. ठीक आहे. तर याच्यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, रिवाईज डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन रिझल्ट आहे. तर रिवाईज डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन रिझल्टमध्ये तुम्ही बघू शकता मिलराईट मेंटेनन्स मेकॅनिकलचा आहे. याच्यामध्ये जे आहे पॅरलल रिझर्वेशन किंवा अदर रिझर्वेशन यांचा हा निकाल आहे, म्हणजे हँडिकॅपचा हा निकाल आहे. त्याच्यामध्ये सिरियल नंबर दहा आणि मेरिट नंबर दोनशे सत्याहत्तर प्रदीप जीवन ग गजभरे प्रदीप जीवन गजभरे मेल कॅन्डिडेट एस सी कॅटेगरीमधून दिव्यांग सी वन एस सी म्हणजे हँडिकॅप कोट्यातून आहे, पण यांचं जे अंडर व्हेरिफिकेशन आहे, अंडर व्हेरिफिकेशन कुठून आहे तर C S N C S N Aurangabad appointment of region आहे आणि मुंबई डिव्हिजन आहे. ठीक आहे. तर असं यांचं अंडर व्हेरिफिकेशन निकाल आहे. याच्यानंतर परत दिव्यांग बी वनची जागा आहे मित्रांनो, असिस्टंट स्टोअर किपरची. नाव आहे त्यांचं आकाश रामचंद्र हेटकर, मेल ओबीसी कॅन्डिडेटमधून आहे आणि दिव्यांग बी वन आहे, यांचं पण अंडर व्हेरिफिकेशन नागपूर डिव्हिजनसाठी आहे. ठीक आहे. तर अशा दोन कॅन्डिडेटची लिस्ट आहे मित्रांनो, बाकी काही दुसरी अपडेट नाही. आणि जी सातशे बहात्तर पदाची जी भरतीची प्रोसेस आहे आता लवकरात लवकर फास्टप्रमाणे सुरू होणार आहे. ठीक आहे. बाकी I T I instructor चौदाशे सत्तावन्न पदाचा जो कोर्टचा ऑर्डर आहे, कोर्टचा निकाल आहे, तो एकोणीस तारखेला येईलच. एकोणीस तारखेला हिअरिंग आहे, त्याच्यानंतर आपण भेटूया. ठीक आहे. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.